दीपक तगडे आणि त्याचे सगळे सहकारी राजगुरुनगर शहराच्या जी घरपट्टीची दरवाढ झाली त्याच्या विरोधामध्ये आंदोलन उभं केलं. आंदोलनाचे वेगवेगळे मार्ग चुकाळल्यानंतर गेली दोन दिवस ते उपोषणाच्या मार्गाने आपली मागणी प्रशासनासमोर ठेवत आहे आणि त्यांना पाठिंबा देण्याकरता मी आणि माझे सगळे सहकारी, त्यामध्ये आमचे जे तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय कैलासराव अनभोर, जिल्ह्याचे उपाध्यक्ष बाबा राक्षे, त्याचबरोबर विनायक घुमटकर, वैभव नाय घुमटकर, वैभव नाईकरे, विजू थिगळे, या ठिकाणी असंख्य कार्यकर्ते आपल्याला पाठिंबा देण्याकरता या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत. आमच्या पक्षाची भूमिका ही आपल्याबरोबर आहे, कारण आम्ही सगळी मंडळी राजगुरुनगर शहरामध्ये आमची कुठं ना कुठं प्रॉपर्टी आहे, त्यामुळे याचा फटका आम्हाला सुद्धा बसणार आहे. माझं ऑफिस राजगुरुनगर शहरामध्ये येत आहे, या भाववाढीचा फटका मला सुद्धा बसणार. मी आपल्यासोबत आहे. पण पूर्वीच्या संचालक मंडळानं काही निर्णय घेतले आणि त्याचा फटका आता सर्वसामान्य माणसाला बसतो. त्या ठिकाणी मी काही पावत्या पाहिल्या, त्याचं पूर्वी सातशे एकोणनव्वद दहा बाय दहाच्या गाड्या भाडे येत होतं, नंतर ते एक लाख दहा हजार झालं, एक लाख पासष्ट हजारानं, आणि आता परत ते हां एकसष्ट हजार झालं. हे प्रशासन पूर्णपणानं गोंधळलेलं आहे. आपण जी भाडेवाढ केलेली आहे, आपण जी करवाढ केलेली आहे, ती करवाढ योग्य की अयोग्य हे त्यांनी तपासून पाय पाहिलेलं नाही आणि मग त्याचा फटका सर्वसामान्य माणसाला आज या ठिकाणी बसतो.
थोडं मागे सगळा मोबाईल थोडं मागे.
एक तर प्रचंड अशा प्रकारची मंदी आहे, लोक आर्थिक अडचणीमध्ये आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये प्रशासनाचा हा निर्णय निश्चितपणानं जीव घेणं अशा प्रकारचा निर्णय आहे.
या मागे.
प्रशासन याच्यामध्ये मार्ग काढावा, लोकांना न्याय द्यायचं काम हे या निमित्तानं करावं, ती चूक असेल ती दुरुस्त करावी. आम्ही असं म्हणणार नाही किंवा ही जाणीवपूर्वक चूक केली, परंतु आपल्या चुकीमुळं आज सर्वसामान्य माणूस भरडला जातो आहे आणि म्हणून ती चूक दुरुस्त करावी आणि लोकांना न्याय द्यावा एवढीच मागणी आमची या निमित्तानं आहे. या अगोदरसुद्धा ग्राहक मंचाच्या वतीने अजित पवारांना निवेदन दिलं गेलं. दादांनी त्या वेळेला शब्द दिला की मी ते दरवाढ थांबवतो. त्याप्रमाणे दादांच्या सांगण्यावरून ती त्या काळामध्ये थांबली. आता परत एकदा मार्च एंड आला आणि म्हणून प्रशासनाने या नोटिसा परत एकदा काढल्या आणि लोकांना परत अडचणी आणण्याचं काम केलं. कालच दादांनी राज्याचा अर्थसंकल्प मांडला आहे, त्याच्यावरची चर्चा दोन दिवसामध्ये संपेल आणि दादांची वेळ घेऊन दीपक ठिगळेसहित सगळ्या दादांच्या भेटीला आपण येऊ. शेवटी इथे जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे अर्थमंत्री आहेत, त्यामुळे हा सगळा विषय त्यांच्यापर्यंत जातो आणि ही जुलमी करवाढ जी आहे ते आपण निश्चितपणाने कमी करून घेऊ असं आश्वासन तुम्हाला या निमित्तानं देतो. माझी जमलेल्या सगळ्याच कार्यकर्त्यांना विनंती राहणार आहे की हा काही वैयक्तिक प्रश्न नाही, दीपक काही वैयक्तिक प्रश्नाकरता मांडत नाही, तो सार्वजनिक प्रश्नाच्या निमित्ताने या ठिकाणी मांडतो की याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं राजकारण आणू नये, कारण राजगुरुनगर शहरामध्ये सगळ्याच पक्षाचे लोक राहतात आणि माझ्यासहित आपल्या सर्वांना त्याचा फटका बसणार आहे. त्यामुळे कुठलंही राजकारण न आणता आपण सगळ्यांनी या करवाढी विरोधामध्ये एकत्र आलं पाहिजे आणि हा जुलमी करवाढ ही रद्द केली पाहिजे, एवढीच माझी आपल्या सर्वांना या निमित्तानं विनंती आहे. याच्यामध्ये सगळ्याच संघटनांनी भाग घेतला, याच्या अगोदर सुद्धा काही संघटनांनी त्यामध्ये प्रयत्न केलेला आहे. आपणही प्रयत्न करता, आपल्याला मनापासून शुभेच्छा, आपल्याला मनापासून पाठिंबा देतो आणि आम्ही सगळे आपल्याबरोबर आहोत हे या निमित्तानं आवर्जून आपल्याला सांगतो. धन्यवाद. त्याच्यानंतर परत त्याचा पाठपुरावा इलेक्शनमुळे राहिला होता, त्यामुळे आता परत पाठपुरावा करू. फार अवघड प्रश्न आहे असं काही नाही, सोपा प्रश्न आहे.
नगर नगर विकास मंत्र्यांना भेटून अ, का- आंदोलकांनी आंदोलन हे, निवेदन दिलं होतं.
विषय असा आहे, राज्याचं मंत्रिमंडळ आहे, नगरविकास मंत्री असतील, पालकमंत्री असतील, ते बसून निर्णय घेतील. शेवटी हा सगळा संबंध अर्थकारणाशी येतो. अर्थमंत्री अजित पवार आहेत, तिथपर्यंत कसं नाही तो प्रयत्न करू. शेजारच्या चाकणच्या नगरपालिकेमध्ये जर तुम्ही एक भूमिका घेतली तर ती भूमिका आळंदीला असेल, चाकणला असेल आणि खेडला असेल, या तिन्ही शहराला ती लागू होत आहे. त्यामुळे ती जी भूमिका आहे ती आम्ही त्यांच्यासमोर मांडू आणि तर ही जी एक करवाढ आहे ती कमी करून घेऊ.
मंत्र्यांच्या नगरपालिका आहे, त्याच्यात लगेच निर्णय झाला. आपल्याकडे वेळ लागतोय, आपल्याला आंदोलन करावं लागतंय.
आता आपल्याला मंत्रिपदाची संधी होती, ती आपण घालवली, त्यामुळे कदाचित आपल्याला ती संधी मिळाली असता आपलाही प्रश्न लगेच सुटला असता ना.
अब तुम्ही सत्तेतले माजी आमदार आहेत म्हणून तुमच्यावर भरोसा आहे ना लोकांचा.
आम्ही शंभर टक्के काम करणार आहे ना.
चालेल.
अण्णा, नगर परिषदेच्या काही विभागात मोठा भ्रष्टाचार होताना सर्वसामान्यांना दिसतोय. एक माजी आमदार म्हणून यावर आपण काय म्हणा?
ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला भ्रष्टाचार दिसेल तो तुम्ही मीडियाच्या माध्यमातून पुढं आणा.
वेग बोलण्यापेक्षा पुराव्यासहित जर असलं तर त्याच्यावर शंभर टक्के कारवाई करायला लावतो.
मीडियाच्या तर भरपूर बातम्या झाल्या, पण त्याची दखल घेतली जात नाही. अधिकारी इथं उपस्थित आहेत. एका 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 ठिकाणी एका ठिकाणी असं झालंय की इमारतच नाही आहे, तरी त्याच्या पन्नास नोंदी आहेत.
असं मला वाटत नाही. असं कुठला अधिकारी असेल,
आणि असं एकच ठिकाण आहे बरीच.
अशी कुठली बाब माझ्या निदर्शनाला आणून द्या, शंभर टक्के त्याच्यावर कारवाई करतो.
आहे आहे.
आता उपोषण करते दीपक थिगळे म्हणाले एकाहत्तर लाख रुपयाचा भ्रष्टाचार झालाय.
असं आहे, त्यांनी जर पुरावे दिले तर त्याची चौकशी शंभर टक्के लावेल.
चला बाजूला.